नमस्कार मित्रांनो, तर आता आपण चाललोय मोरड्या गडाला. तर पाहत राहा आपला ब्लॉग. तर मित्रांनो, आता पेट्रोल वगैरे टाकून झालेलं आहे आणि आता आपण निघलोय आणि गाड्या बघू शकतात. फायनली मित्रांनो, आपण खळीवरती पोहोचलोय आणि बघू शकतात लाकूड वाहू राहिलाय पंकज आणि दीपक तसा जेव राहिलाय. तर आता आपण निघलोय मोरड्या गडाला. पुढे जाऊ राहिले पब्लिक. फायनली मित्रांनो, आपण मोरड्या गडाला आलोय आणि बघू शकतात गर्दी किती आहे.
घे आमचा ये. आमचा पीस आला नाही. हाय मित्रांनो.
आणि मधी गड आहे मित्रांनो, मोरडा गड. तर आपण आलो होतो बायानिमित्त. तर आपल्याला जायचं आहे, तो दिवा दिसतोय तिथून.
बोकड्या लोटत आहे खाली.
नमस्कार मित्रांनो, तर आता आपण उभे आहे तिथं मोरड्या गड आहे आणि आपल्या गावाचं पण नाव आहे मित्रांनो.
आपला शूटिंग वाला चालला, चला.
चला, दर्शन घ्या.
किती मोठा गौळ आहे मित्रांनो, बघू शकतात.
पुढं आहे.
तर बराच अंतर आहे मित्रांनो आणि मध्ये जाऊ शकतो आपण,
जाऊ शकतो, पुढे जाऊ शकतो आम्ही पुढे आता मित्रांनो, दूरपर्यंत जाऊ शकतो मित्रांनो,
दूरपर्यंत जाऊ शकतो आणि मध्ये बराच अंतर आहे मित्रांनो.
जाऊ शकतो दूरपर्यंत जाऊ शकतो, आखू जाऊ शकतो. चल
आणि पुढे पण जाऊ शकतो मित्रांनो, पण झोपून जावं लागेल असं वाटतंय. बराच मोठा गौळ आहे मित्रांनो.
बाकी आहे. नाही.
ज्याला पायाचं नसतं त्याने आता पायाचं समजीत जाते. फक्त तो आता सांगतो जरा लवकर लवकर घ्या, म्हणजे कसं आहे आपला एखाद्या दांडीला मग वाटलं तर कमी जास्ती करून येऊ काय राशी नाही मग निवांत. हा हा
खाले धड रे, खाले धड.
थांबा थांबा तो थांबा, निघून देतो. हा.
तू असा मोबाईल इकडे असा ऍडजस्ट करायचा आणि त्याच्यावर क्लिक करायचा. लगेच आले का शॉर्टकट?
आणि या गडाला आपण 5 वर्षातून एकच बार येतो मित्रांनो. तर डोंगरेदेव उत्सव असतो तेव्हाच आपण येतो, त्याच्या आधी काही आपण येत नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.